पथारी व रोड अतिक्रमण कारवाईमुळे मानवनिर्मित वाहतूक खोळंबा आज पुन्हा आपल्या पुणेकरांसमोर आणत आहे. विश्रामबाग क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत करत असलेल्या कारवाईची क्षणचित्रे आपल्यासमोर आणली आहेत मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी. अधिकारी देखील यात सहभागी असल्याचे निदर्शनास आलंय. शनिवार वाड्याकडून मंगळवार पेठेकडे जाताना दुतर्फा व्यावसायिकांनी रस्त्यावरच दुकाने थाटल्यामुळे रोडवरून जाणाऱ्या वाहनांना वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागतंय. पाहुयात या बातमीनंतर तरी रोडवरील अतिक्रमणांवर कारवाई होते की नाही. या व अशाच बातम्या पाहण्यासाठी top news Pune या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करत रहा.
ॲक्च्युली ह्या गाड्या या पुलाच्या बाजूला जी भिंत दिसती, कचरा कुंडीचा वापर करा या ठिकाणी पाहिजेत, परंतु हे सर्व व्यावसायिक रोडवर येऊन व्यवसाय करत असल्यामुळे गाड्यांची इथं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम कायमस्वरूपी दिसून येत आहे.
मोजका आता पुढं 2-3 आठवड्याचा धंदा इथं.
सॉरी.
जर हे आता केलं हातगाडी एखादी नेली ना सर, काय होईल? रिक्वेस्ट आहे आमची.
रिक्वेस्ट नाही, मी काय म्हणतोय, आम्हाला नोकरीवर ठेवायची का इच्छा आहे का नाही तुमची?
सर, बरोबर आहे तुमचं, तुम्ही सांगितलं.
कंप्लेंट किती वेळा या डेंगळे पुलाला काय आम्ही काय ही करू का?
सर ऐका ना, ऐका ना, हो घ्या.
अमोल लावण साहेब आहे, ते धडाडीने काम करतायत. पाहूया हा रस्ता ते किती मोकळा करतायत.
हो काका, हो सहकार्य करा म्हणलं मी तुम्हाला, एकदा म्हणलं मी सहकार्य
वाहतुकीला कायम खोळंबा होणारा जहांगीर रुबी हॉल व पुणा स्टेशनकडे जाणारा हा डेंगळे पुलावरचा रोड आहे मंगळवार पेठेतून. कायम या ठिकाणी टेम्पो व ताडपत्र्या विकणारी ही जी लोक आहेत यांच्यामुळे हा रस्ता कायम बंद होत आहे.
घेऊन जा.
कायम ट्रॅफिकचा रस्ता झालेला आहे हा. पाहूया कशा पद्धतीने हे काम करते. काही गाड्या देखील त्यांनी आता उचललेल्या आहेत. अतिक्रमण कारवाईच्या नावाखाली लोकांचे रस्ते जाम करून खोळंबा करत आहेत. बाजीराव रोडवर हे प्रकार नेहमीचे जाणवत आहेत. तो दाखव.
का बरोबर आहे तुमचं. जर अतिक्रमण काढायचे तर गाडी तर आमची लागाय पाहिजे.
आपण नीट तर लावा ना.
आता ह्या गाड्या उचलायच्या आहेत बघा, तुम्ही न्यूज देताय, चांगली गोष्ट आहे, पण आम्ही कुठे असं सिटी आहे ही, जी ही सिटी आहे ना, नाही नाही सिटी ती तुम्ही नका सांगू मला.
सारखा बाजूला. हा, कोणामुळं झाली, कोणामुळं झाली ही स्थिती?
मी तुम्हाला काय म्हणतोय की नाही नाही तर नाही नाही तुम्ही म्हणताय ना ट्रॅफिकचं चाललंय ना, आता हे तर आम्ही चेक करायचं का नाही तिथलं कारवाई करायची का नाही?
ही तुमच्यामुळंच होती असं लोकांचं म्हणणं आहे. हा, चेक करायला पहिलं चेक करून जा, नंतर तुमच्या गाड्या आणा ना साहेब. या पब्लिकची काय चूक आहे याच्यामध्ये?
आम्ही म्हणजे पळून जाऊन द्या, म्हणजे आम्ही येतोपर्यंत पळून जायला पाहिजे, आम्ही येस तोपर्यंत बाकीची हॉकर्स पळून जायला पाहिजे.
हा,
आणि परत तुम्हीच सांगता की आमची माणसं सांगतात आणि हॉकर्सला पळून लावतात.
हा दुसरा तुम्ही ही नका करू.
मग लावत नाहीत का?
चला.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमची लोक जाऊन सांगत नाहीत का अगोदर? काहीच बोलत नाही. सगळे लोक म्हणतायत का हे हप्ते घेऊन चालवतायत हॉकर्स लोकांना म्हणून. अशा पद्धतीने ही कारवाई चालू आहे.
हे बिल बघा, ही बिल बघा, बिल बघा यांचं.
हा देत आहेत.
नुसतं बोललंय, उचलली जीप लावली टाळ्याला. ही बिल बघा यांचं,
तुमचं नाव काय साहेब? जरा कार्ड दाखवा मला तुमचं.
प्रॉपर बघा जीप.
हे ओळखपत्र दाखवा जरा. तुमचं नाव काय आहे साहेब?
या अकाउंटला ऑनलाईन नाहीये माझ्याकडे.
नाव सांगत नाही. फार धडाडीचे हे अधिकारी दिसत आहेत, नाव देखील सांगत नाहीये ते.
म्हणून म्हटलं भरले जाणार नाही, म्हणून 10 इथं भरतो, 10 तिथं भरतो.
हे बा लोक कशी ओरडतायत, परंतु यांना गाड्या काढायला वेळ नाहीये. संपूर्ण बाजीराव रोड यांनी जाम केलेला आहे. केवळ कारवाईचं नाटक करत आहेत पुणे महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे लोक.
एकदम जावा ना.
परत नागरिकांवरच दादागिरी चालू आहे. प्रभात टॉकीज समोरच अशा पद्धतीने या गाड्या उभ्या करून लोकांची खोळंबा करत आहेत. ट्रॅफिक जाणून बुजून मानवनिर्मित ट्रॅफिक हे तयार करत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.